बुलडाणा शहरात पानटपरी धारकांविरोधात पोलिसांचा क्रेकडाऊन. तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्या तेहतीस पानटपरी धारकांवर कारवाई. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार निलेश तांबे यांनी स्वीकारताच जिल्हा नशामुक्त करण्याचा संकल्प घेत मिशन परिवर्तनची अंमलबजावणी सुरू केली. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्याभरात अंमली पदार्थ, प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याविरोधात कारवाई सुरू आहे. बुलढाणा शहरात पानटपऱ्यांवर गुटखा आणि सुगंधित तंबाखू सर्रास विकली जात आहे. अशातच आज आठ डिसेंबर रोजी सायंकाळी बुलढाणा शहर पोलिसांनी संपूर्ण शहरात क्रॅकडाऊन करत पानटपऱ्यावर धाडी टाकल्या. यासाठी सहा पथक नेमण्यात आले होते. शहरातील विविध भागातील एकूण तेहतीस पानटपऱ्यावर कारवाई करत तिथून प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, बिडी, सिगरेट व इतर पान मसाला साहित्य जप्त करून तेहतीस पानटपरी धारकांना शहर पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याविरुद्ध कोपटा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. शहरात अचानक झालेल्या या कारवाईमुळे पोलिसांच्या भीतीपोटी अनेक पानटपरी धारकांनी आपली दुकाने बंद केली. शहरातील पानटपरी धारकांनी प्रतिबंधित गुटखा, तंबाखू तसेच अंमली पदार्थ विक्री करू नये, तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध कडक कारवाई केली जाईल, असा इशारा बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवी राठोड यांनी दिला आहे.